नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाचे नगेट्स, तेही दोन तासात छानपैकी कुरुम कुरुम कुरकुरीत असे राहतात आणि सोबत उपवासाची चटणी आहे, सुक्या मिरची वापरून केलेले आहेत. तुम्ही हिरवी चटणीचे वापरही करू शकतात. सोबत उपवासाचा चिवडा आहे. आणि हे उपवासाचे नगेट्स हे आपल्या घरातल्या साहित्यापासून, जे बेसिक घरात सामान आहे त्यापासून बनवलेले आहे. उपवासाची चटणीसुद्धा बेसिक इंग्रेडियंट्सपासून बनलेली आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करते. उपवासाचे नगेट्स बनवण्यासाठी मी एक पेला वरई घेतलेले आहे, हे बघा, आणि पाव कप म्हणजे वन फोर्थ कप साबुदाणे घेतलेले आहेत. आता मी हे दोन्ही मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक ग्राइंड करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक पेला वरई घालत आहे आणि वन फोर्थ कप म्हणजे पाव कप साबुदाणा घालत आहे. आता आपण हे पूर्णपणे बारीक ग्राइंड करूया. जितकं तुम्हाला बारीक वाटता येतील तेवढं तुम्ही बारीक करा. अजून एकदा ग्राइंड करते. छानपैकी बारीक वाटलेला आहे. मी थो दुसऱ्या भांड्यामध्ये, मिक्सर छोट्या भांड्यामध्ये मी ग्राइंड करत आहे, थोडा मिक्सरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे, पण तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये एकत्रच ग्राइंड करा. हे बघा, छानपैकी बारीक वाटलेला आहे. मी थो दुसऱ्या भांड्यामध्ये, मिक्सर छोट्या भांड्यामध्ये मी ग्राइंड करत आहे, थोडा मिक्सरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे, पण तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये एकत्रच ग्राइंड करा. आता मी उरलेली दुसरी बॅच ग्राइंड करत आहे. मी लहान माझं भांडं असल्यामुळे मी दोन वेळा ग्राइंड करत आहे. झालेला आहे बारीक पूर्णपणे. आता मी या बाउलमध्ये ट्रान्सफर करते. बटाटे मी तीन घेतलेले आहेत. हे उकडलेले बटाटे आहेत. कुकरच्या मी पाच सहा शिट्या केलेल्या आहेत, त्याची साल काढलेली आहे. आता आपण स्मॅशरने स्मॅश करायचे आहेत. तुम्ही किसणीनेही स्मॅश करू शकता, किसू शकता. आता मी हे स्मॅश करत आहे स्मॅशरने. आता मी जिरं घालत आहे अर्धा चमचा. जर तुम्हाला उपवासामध्ये जिरं घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आलं आणि मिरचीचा मी ठेचा बनवला आहे एक चमचा. मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आणि अर्धा इंच आलं हे खलबत्त्यावर ठेचलेलं आहे, एक चमचा घालत आहे.
शेंगदाण्याचा कूट घालत आहे दोन तीन चमचे. चिली फ्लेक्स घालत आहे, ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही घालायचं असेल तरीही चालेल, ऑप्शनल आहे चिली फ्लेक्स. चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालत आहे. काही काही जण कोथिंबीरही घालत नाही, जर तुम्हाला आवडत असेल उपवासामध्ये कोथिंबीर कोथिंबीर तर तुम्ही घालू शकता. आता आपण हे सगळं काही मिक्स करूया. चोळून चोळून घ्या, थोडं थोडं करून मळा पूर्ण. हिरव्या मिरचीचा आणि आल्याचा चा ठेचा घातलेला छान सुगंध येत आहे. एकदा हे उपवासाला उपवासाचे नगेट्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा, काहीतरी वेगळं. साबुदाण्याची खिचडी आपण नेहमीच खातो, पण हा प्रकार खात नाही, तर हे करून बघा या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये किंवा इतरही उपवास असतात त्यामध्येही केले तरीही चालेल. आता मी साबुदाणा आणि वरई जी मी मिक्सरला ग्राइंड केलेली ते मी घालत आहे. पूर्ण घालत नाही आहे, थोडं थोडं घालूनच वापरणार घालणार आहे, संपूर्ण घालणार नाही आहे. मला जितकं पाहिजे आहे मी तेवढं मी घालत आहे. मळून मळून घ्या. तुम्ही बघू शकता छानपैकी डो केलेला आहे. आता आपण हे अर्धा तास मुरवत ठेवूया झाकण ठेवून. आता मी हे अर्धा तास ठेवते. आता आपण उपवासाची चटणी बनवायची आहे. आता हे मुरवत ठेवत आहे तोपर्यंत आपण चटणी बनवूया. हो, मगाशी मी सांगायला विसरली, एक कप आपण वरई घेतलेली आणि पाव कप साबुदाणा घेतलेले आणि मिक्सरला ग्राइंड केलेले. तर मी डो बनवताना माझं एवढं पीठ उरलेलं आहे, मला म्हणजे दोन तीन चमचे छोटे. उपवासाच्या चटणीसाठी मी हे लाल मिरच्या, लाल सुक्या मिरच्या आहेत त्या मी गरम पाण्यात भिजवलेल्या अगोदर, रेसिपी शूट करण्याच्या अगोदर. हे बघा छानपैकी भिजलेले आहेत. जर तुम्हाला सुक्या लाल मिरच्या वापरायच्या नसतील तर तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल. मिरची घालत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये.
शेंगदाण्याचा कूट घालत आहे दोन चमचे, दोन ते तीन चमचे आरामात घालू शकता. किसलेला आला आहे एक छोटा चमचा किंवा अर्धा चमचा. दही दोन ते तीन चमचे, चवीनुसार मीठ. आता मी हे बारीक वाटून घेणार आहे ही उपवासाची चटणी मिक्सरला छानपैकी पूर्णपणे बारीक वाटा. हे बघा, उपवासाची चटणी छानपैकी झालेली आहे, एकदम रेडिश. आता आपली ही उपवासाची चटणी तयार झालेली आहे. अर्धा तास आपण मुरवत ठेवलेलं, हे बघा. आता आपण ह्याचे रोल करूया. मी थोडा छोटासा रोल घेत आहे, मला जेवढा पाहिजे आहे तेवढा. मी एवढा गोळा घेतलेला आहे आणि त्याला आपण जसं आपण करंजीला छोटे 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 रोल बनवतो तसं आपल्याला बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी छानपैकी रोल केलेला आहे. आता आपण ह्याच्या नगेट्स बनवायचे आहेत, छोटे छोटे रोल करायचे आहेत. तुम्ही ह्याचे उपवासाचे वडेही बनवू शकता किंवा शॅलो फ्रायही करू शकता. आपल्याकडे आप्पे पात्र असेल तर तुम्ही त्याचे अश आप्पे पात्रामध्येही रोल करून फ्राय करू शकतात. हे बघा, हे बघा, अजून एक दाखवते. हे बघा, वडेही बनवले थापून तरी चालेल. अशा प्रकारे सगळे नगेट्स बनवूया. हे बघा, मी नगेट्स तयार केलेले आहेत. आता आपण ऑइलमध्ये म्हणजे तेलामध्ये फ्राय करूया. तेल चांगलं तापलेलं आहे, गॅस थोडासा स्लो केलेला आहे. आता आपण हे उपवासाचे नगेट्स घालूया. तेल चांगलं तापलेलं पाहिजे.
छानपैकी खालची बाजू लालूस होऊ दे, खरपूस होऊ दे. आता आपण थोडं पलटून घेऊया. लहान मुलांनाही आवडतील. संध्याकाळी शाळेतून येतात तर तेव्हा हे तुम्ही आधी बनवून ठेवले तरीही ते दोन तास चांगले राहतात, फ्राय केलेले तरी. तुम्ही बनवून ठेवा, जेव्हा शाळेतून येतात तेव्हा तुम्ही ह्यांना लहान मुलांना देऊ शकतात. आरामात दोन तास कुरुम कुरुम तसेच राहतात, कुरकुरीत असे. हे बघा, छानपैकी ब्राउनिश झालेले आहेत. थोडासा गॅस फास्ट करत आहे, जास्त नाही. आधी मी स्लोच गॅसवरच छानपैकी भाजून घेतलेले आहेत. जर फास्ट गॅस केला तर आतमधलं पीठ आहे जे आपण साबुदाणा आणि वरी घातलेले आहे ते चांगल्यापैकी शिजणार नाही, म्हणून छानपैकी स्लो गॅसवरच चांगलं भाजून घ्या. हे बघा, आता आपण मी प्लेटमध्ये ठेवत आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. हे बघा, सगळे थोडं थोडं घालूनच फ्राय करा चांगलं. तुम्ही बघू शकता, हे बघा छानपैकी क्रिस्पी झालेले आहेत. थोडंसं आपण पलटून घेऊया. हे अगोदरच बनवून ठेवा शेप, आणि मग जेव्हा आपल्याला पाहिजे असेल तेव्हा तुम्ही फ्राय करून ठेवा. चांगले फ्राय करूया, अजून लालूच होऊ दे. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. हे बघा, छानपैकी खरपूस झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, छानपैकी क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, कुडूम कुडूम झालेले आहेत. अशा प्रकारे बाकीचे पण उपवासाचे नगेट्स फ्राय करा. तुम्ही बघू शकता छानपैकी क्रिस्पी झालेले आहेत, कुरुम कुरुम आवाज येत आहे. हे बघा, दोन तास छानपैकी राहतील, कारण का आपण वरई घातलेली आहे, साबुदाणा घातलेला आहे.
आता आपण सर्व करूया. प्लेटमध्ये मी उपवासाचे नगेट्स ठेवलेले आहेत. आता मी उपवासाची चटणी घालत आहे. हे बघा, छानपैकी दाटसर झालेली आहे ही उपवासाची चटणी, मेयोनीजसारखी. हे बघा, आपली उपवासाची रेसिपी म्हणजे उपवासाचे नगेट्स तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत कुरुम कुरुम आहेत. ही उपवासाची चटणी आहे, फराळी चिवडा आहे. तुम्हाला उपवासाचे नगेट्स आणि उपवासाची चटणी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.